नमस्कार. कराड नगर परिषद या ठिकाणी आज सफाई कामगार म्हणजे ड्रेनेज आणि सफाई कामगारचे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर सफाई कामगारांनी या आमरण उपोषणाचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. कराड नगर परिषदेला आतापर्यंत स्वच्छता अभियानात देशात प्रथम क्रमांक मिळालेले आहे. ते केवळ या हातांनीच काम केलंय म्हणून हे नंबर मिळालेले आहेत. परंतु आजपर्यंत जवळजवळ पंधरा वर्षात अनेक नगराध्यक्ष आले आणि नगरसेवक आले, अनेक मुख्याधिकारी येऊन गेले, परंतु त्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते जसेच्या तसेच आहेत. ते प्रश्न आजही सुटलेले नाहीत. काही लोक रिटायर्ड होऊन त्यांचं मृत्यू झालेला आहे, परंतु त्यांच्या जागेवर काही अनुकंपाच्या आधारे काही लोकांची भरती झालेली नाही आणि जे मृत्युमुखी झाले त्यांचेही आजपर्यंत कुठेही नोंदणी झालेली नाही. त्यामुळे त्यांचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. त्यामुळे या ठिकाणी कराड नगर परिषदेच्या समोर त्यांनी आंदोलन म्हणजे आमरण उपोषण स्थाप केलेलं आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचे प्रश्न नक्की काय आहेत, सांगा.
कराड नगर परिषदेकडे आम्ही अठ्ठ्याहत्तर कर्मचारी कार्यरत आहोत. त्यापैकी काही कर्मचारी अनुकंप तत्वावर म्हणजे मयत झालेले आहेत. त्यांच्या वारसांना नोकरी दिलेली नाही, लाड शिफारीनुसार नोकरी दिलेली नाही. आम्ही अनेक वेळा शिवसाहेबांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवसाहेबांनी आम्हाला तिथे म्हणजे पोहोचून दिलेलं नाही. आम्ही अनेक स्तरावर प्रयत्न करतोय, आज करू उद्या करू, तरी आम्हाला ते डावलत आहेत. तरी आमचे अठ्ठ्याहत्तर कर्मचारी आहेत, ते सर्व कर्मचाऱ्यांना लाडपांगे शिफारीनुसार व अनुकंपानुसार त्यांना सेवेत सामावून करून घ्यावे ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. जर तसे न जर केले नाही त्यांनी तर आम्ही शेवटी कोर्टात जाऊन कंट ऑफ कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ही त्यांच्यावर आम्ही केस दाखल करू.
विवेक भोसले, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती मोर्चा कराड शहर अध्यक्ष या नात्याने मी आपल्या कराड नगर परिषदेमध्ये जे काही अठ्ठ्याहत्तर आरोग्य ड्रेनेज म्हणजे जवळपास सफाई कर्मचारी हे जे काही अमरण उपोषणाला बसलेले आहेत, या अमरण उपोषणासंदर्भात अनुसूचित जाती मोर्चा आघाडीच्या वतीनं मी त्यांना पूर्ण पाठिंबा जाहीर करतोय आणि त्यांच्याबरोबर आम्ही सदैव राहीन. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज ज्या सफाई कर्मचाऱ्यांच्या जीवावरती आज या कराड नगरपालिकेनं अखंड देशामध्ये प्रथम क्रमांक पटकवला, ज्या ह्या कर्मचाऱ्यांनीच सिंहाचा वाटा तयार असताना सुद्धा आज याच कर्मचाऱ्यांच्या असंख्य मागण्या प्रलंबित आहेत. त्यांची कुटुंब आज कोणत्या परिस्थितीत आहेत, आज एवढी वर्षानुवर्ष आज त्यांच्या जे काही अनुकंप तत्वावरती या कर्मचाऱ्यांच्या का सेवेत असताना ज्या काही मरण पावलेले आहेत किंवा जे रिटायर झालेले आहेत किंवा जे मेडिकली अनफिट आहेत अशा लोकांच्या जागेवरती त्यांचा मुलगा मुलगी जे कोणी असेल त्यांना अनुकंप तत्वावरती नगरपालिकेच्या या कामामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आज त्यांनी ही वारंवार नगरपालिकेकडे मागणी केली, परंतु नगरपालिकेकडून वर्षानुवर्ष होत असलेल्या दुर्लक्षामुळे या सर्व लोकांनी हायकोर्टामध्ये केस दाखल केली. हायकोर्टामधून त्यांच्या बाजूने निकाल आला. त्याचबरोबर समाज कल्याण विभागाकडून आज त्यांना जी आर सुद्धा आला की या लोकांना या का सेवेमध्ये समाविष्ट करून घ्या. परंतु इथलं कराड नगरपालिकेचं प्रशासन एवढं निढळ दर्जाचं आहे की अजिबात या ज्या लोकांच्या जीवावरती हे शहर शाबूत आहे त्याच लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जातंय. तर यावरती प्रशासनाकडून कठोर कारवाई व्हावी आणि या लोकांना त्यांचा न्याय मिळावा या दृष्टिकोनातून ही सर्व लोक अमरण उपोषणाला बसलेली आहेत. आणि जोपर्यंत या लोकांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत इथून उपोषणातून कोणीही उठणार नाही. आणि या या उपोषणामध्ये जर यापैकी कोणत्याही कर्मचाऱ्याला काही कमी जास्त झाल्यास याची सर्व जबाबदारी हे कराड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्यावरती राहील. याची मुख्याधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आणि त्यांच्या प्रलंबित मागण्या ह्या लवकरात लवकर परिपूर्ण कराव्या असे लेखी स्वरूपात त्यांना पत्र मिळावे एवढं जाहीर करतो. आणि या सर्व गोष्टींसाठी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीच्या वतीनं आम्ही त्यांच्याबरोबर सदैव आहोत.
कराड नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व ठिकाणी जर सफाई कामगार आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी जर अशा प्रकारे आमरण उपोषण केलं तर येणाऱ्या काळात स्वच्छतेचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या लोकांचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न करावा असे यांची मागणी आहे. धन्यवाद.